आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
प्रेयसीचा खून करून पसार झालेला संशयित प्रियकर यास इंदिरानगर पोलिसांना 4.5 महिन्यांनी अटक करण्यात यश आले आहे. मयूर दत्तात्रय नागरे, वय 36 असे संशयिताचे नाव आहे. 28 ऑगस्ट 2024 ला दुपारी दौंडला पाथर्डी फाटा भागातील कृष्णा प्राईड अपार्टमेंट, सदाशिवनगर या ठिकाणी पोलिसांना एक महिलेचा संशयास्पद स्थितीत मृतदेह मिळून आला होता. पोलिसांना खूप प्रयत्नानंतर या महिलेची ओळख पटली होती. यात महिलेचे नाव निशा मयूर नागरे उर्फ श्वेता राजेश इंगळे असल्याचे निष्पन्न झाले होते. तपासात या महिलेचे मयूर दत्तात्रय नागरे याच्यासोबत प्रेमसंबंध होते व ती त्याच्याबरोबर राहत होती. घटनेपासून पोलिसांना संशयित मयूर याचा शोध घेत होते. 15 जानेवारी 2025ला संशयित मयूर हा अमृतधाम येथे पत्नी हिच्याकडे आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. त्यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक भूषण सोनार यांना सांगितले. भूषण सोनार या आणि सहकाऱ्यांनी सापळा रचून नागरे याला ताब्यात घेतले. सदरची कामगिरी सागर परदेशी, पवन परदेशी, संदीप बागल, सागर कोळी, सौरव माळी, मुजाहिद सय्यद, जयलाल राठोड, श्याम जोशी यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.